नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र kalakar Nitin. आज आलोय हिवरगाव कांदा मार्केटला. तर दुपारच्या सत्रातले निलावे लाल कांद्याची लाईन झाली पंधराशे दोन हजार बावीसशे साडे बावीसशे हायेस्ट घेतलाय. आता ही उन्हाळ कांद्याची लाईन आहे, बघू आज काय निलाव चालू आहे, काय बाजार आहे काय नाही. पाहुणे काय भाव गेली गाडी? पंधरा पंचावन्न. कुठली गाडी? हा पाच, अच्छा पंधरा पंचावन्न गेली ना. कांद्याची क्वालिटी बघू शकता, पंधराशे पंचावन्न गेली. ट्रॅक्टर काय गेला? सतरा एक्कावन्न. चांगला गेला का? कुठला आहे? सतराशे एक्कावन्न झालाय. ही गाडी कुठली आहे पाहुणे? काय गेले?
चौदाशे तीस रुपये.
चौद हिवरगावची गाडी आहे, चौदाशे तीस रुपये गेली आहे. शेतकरी तुम्ही गेले, काय भाव गेले?
पंधराशे एकावन्न रुपये.
पंधरा एक्कावन्न. कुठली गाडी?
वडांगळी.
पावती बघू शकता, वडंगडीची गाडी आहे, पंधराशे एक्कावन्न गेलाय. कांद्याची क्वालिटी बघा तुम्ही. हो काय गेला ट्रॅक्टर? काय गेला पाहुणे?
चौदाशे एक्कावन्न.
चौदाशे एक्कावन्न. कुठला आहे?
कानगिरी.
नंदगिरी. घ्या पावती वाल्याला लागत होतं गाव. काय गेली गोल्टी?
सातशे एक्कावन्न.
सातशे एक्कावन्न. कुठली गाडी? महाजनपूरची गाडी आहे, सातशे एक्कावन्न रुपये गोल्टी गेली. काय गेले?
बाराशे एक्क्याण्णव.
बाराशे एक्कावन्न. कुठली गाडी?
मंगळवाडी.
गंगळवाडीची गाडी आहे, बाराशे एक्कावन्न रुपये बाजार झालाय. कुठं निलाव चालू आहे बघू आपण.
एक हजार रुपया, तेरा सौ,
ट्रॅक्टरचा निलाव चालू आहे तिकडं.
चौदा सौ, चौदा चौदा, चौदा सौ चौदा रुपया, चौदा
काय ना युट्यूब.
चौदा येऊ दे म्हणजे का तू एकटा गिरायक आहे का इकडं? चौदा पंधरा, चौदा सौ एक्कावन्न पचपन, चौदा सौ पंचावन्न रुपया, पंचावन्न, चौदाशे पंचावन्न, पंचावन्न दोन तीन कस्तुरी.
तर मित्रांनो तुम्ही बघितली होती आजची बाजारभावाची अपडेट. रोजच्या अपडेटसाठी आपले युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. kalakar Nitin, धन्यवाद.